नमस्कार मंडळी, कसे आहात? तर तुम्हाला वाटत असेल आज केंद्रे कुठं आलाय, तर आज सुट्टी आहे दसऱ्याची ना, आमचा दसरा आहे, ते शेतात साजरा करतोय आम्ही. आणि सोयाबीनचं काम चालू आहे आणि त्याचबरोबर आमची मम्मी, आमची मिसेस हे सगळे आहेत, ते सोयाबीन भरतायत, वडील तिकडे नेऊन टाकतायत. आणि एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जे आपल्या शेतामध्ये आपण जे शेळ्या आहेत आपल्या शेतामध्ये, ते आपण शेतामध्येच लावलेले आहेत. तर त्यांची तुम्ही पोटं बघू शकता किती फुगलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही पाहू शकता, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडं असंच असतं. हे शेळ्या बघा खाऊन खाऊन कंटाळल्यात आणि ढिगलालाच आहेत डायरेक्ट. हे पाहू शकता त्यांचे तोंड आता बंद झालेत, कारण की ह्यांच्या पोटामध्ये बसायला जागाच नाही. हे बघा इकडे इकडे, हे बघा, आणि यांची ढेरी बघा, यांचे पोट बघा. एक मिनिट, इकडनं इकडनं दिसते, इकडे थांबा, इकडं इकडे ठेवतो खाली, इकडे या बघा, ह्यांचे पोट बघा किती आहेत ते, कशाला किती फुगलेत. काय वाटतं तुम्हाला सांगा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या शेळ्या एवढ्या सोयाबीन खात्यात का? आमच्या शेळ्याला सवय आहे, धान्य वगैरे आम्ही ठेवतो, त्यामुळे आमच्या शेळ्याला काही होत नाही. आता तोंड गप झाले, आता दुसरे शेजारच्या शेतामध्ये जात होत्या, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्टली ढिगलावरच लावल्या. आणि ढिगलावर लावल्यामुळं खाल्लं खाल्लं ना, आता पोटं फुगलेत ह्यांचे. आता ह्यांना संध्याकाळी ना तेल पाजावं लागतं घरी गेल्यावर.
काय करत तेल पाहिजे, ते खायची सवय केली.
अय, तेल पाजावं लागतंय का? नाही नाही म्हणाली.
दुसरा कडक आणा की एक कडक शिल्लक असेल की.
हां. तर तुमचं दसऱ्याचं काय नियोजन आहे ते सांगा. आणि मित्रांनो, नारायणगडावरती लोक जास्त होते का भगवान भक्तीगडावरती जास्त होते ते कमेंट करून नक्की सांगा. पण आमचे लोक आहेत ते सगळे शेतामध्येच आलेले आहेत. आमचं सध्या शेतामध्ये सोयाबीनचं काम चालू आहे, कारण की आज सुट्टीचा मोका भेटला घरच्यांना काम करून घेण्याचा. रोज AC मध्ये असतो, आज शेतामधल्या AC मध्ये आलोय. तर आज खूप छान वाटतंय, पण घाम पण खूप आलाय आणि परेशानी पण खूप आहे. आणि शेतामध्ये ओला असल्यामुळं मुंग्या आणि थोडंसं काड ओलं आहे, त्याच्यामुळे खूप परेशानी होते. तुम्ही सुद्धा तुमचं सुद्धा काय काम चालू आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि आज आपण दिवसभराचं काय होईल ते आपण या व्हिडिओमध्ये टाकणार आहेत. नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.